महिला सरपंचाने पानपट्टीत सुरू असलेला दारू अड्डा केला उद्ध्वस्त. SANGLI च्या रेठरे हरणाक्ष गावात एका पानपट्टीत खुलेआम देशी दारूची विक्री होत होती. सहजपणे उपलब्ध होणाऱ्या या दारूमुळे गावातील तरुणाई व्यसनाच्या आहारी गेली. त्यामुळे अनेक कुटुंबात कलह वाढला होता. महिला भगिनी यामुळे वैतागल्या होत्या. दलित वस्ती शेजारी ही पानपट्टी आहे. पोलिसांचा या प्रश्नाकडे कानाडोळा होत होता. त्यामुळे दारू विक्रेत्या पानपट्टी चालकाचे चांगलेच फावले होते. आता तक्रार करायची कुणाकडे असा प्रश्न महिलांपुढे होता आणि त्यांनी लोकनियुक्त सरपंच शुभांगीताई धनाजी बिरमुळे यांच्याकडेही तक्रार केली. महिलांच्या या तक्रारीची त्यांनी तात्काळ दखल घेत पोलिसांची मदत न घेता सरपंच शुभांगीताई यांनी या दारू हटावची सूत्रे स्वतःच्या हातात घेतली. एकट्याच पानपट्टीवर पोहोचल्या. पानपट्टी चालकास त्यांनी बेकायदेशीर दारू विक्रीबाबत जाब विचारला. त्याने सुरुवातीला नकार देऊन उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र सरपंच शुभांगीताई या स्वतः पानपट्टीच्या आत गेल्या. त्यांनी शोधाशोध केली. दारूचे बॉक्स मिळून आले. थेट महिला सरपंचांनी पानपट्टीवर पोहोचून या घटनेचा भांडाफोड केल्याने दारू विक्रेत्या पानपट्टी चालकाची गाळण उडाली. त्यांनी आजपासून पानपट्टीतील दारू विक्री बंद झाली पाहिजे असा सज्जड दम भरला. दरम्यान या पानपट्टी चालकाने त्यांची माफी मागून यापुढे हा उद्योग करणार नाही असं सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.